गोष्ट आहे, आषाढी एकादशी जवळ आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पांडुरंगाच्या दिशेने चालले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या ओवाळ्यात रस्त्यावर भक्तीची वारी सुरूच झाली होती. तेव्हा काही भक्त बाळूमामांकडे आले. मामा, आमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला याल नव का? माझ्या मेंढरांमध्ये मला विठोबा दिसतो. चला, येतो तुमच्यासोबत. वारीच्या वाटेवर बाळूमामा प्रत्येक थांब्यावर भक्तांची सेवा करत होते. कुणाला पाणी दिलं, कुणाला अन्न दिलं आणि ज्यांना त्रास झाला त्यांना आधार दिला. पण त्यावेळी कोणाला वाटत नव्हतं की हा मेंढपाळ इतका मोठा संत आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात पोहोचल्यावर बाळूमामा मंदिरात गेले. विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहून त्यांनी डोळे मिटले आणि एका क्षणात जणू विठ्ठल त्यांच्या डोळ्यात उतरला. बाळूमामा बोलू लागले विठ्ठलाशी,
अरे विठ्ठला, तू आहेस इथंच भक्तांच्या हृदयात.
वारी संपली. बाळूमामा गावाकडे परत आले. पण त्या दिवशी हजारो भक्तांनी अनुभवलं, विठ्ठल चालून आला होता आणि त्याचं नाव होतं श्री सद्गुरू संत बाळूमामा.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाय.
ही गोष्ट आहे त्या संतांची ज्याने कधी शास्त्र शिकले नाही, पण ज्याच्या वागणुकीमधून धर्म, सेवा आणि भक्तीची शिकवण मिळते. त्याचं नाव आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा. एकेकाळची वेळ होती. बाळूमामा आपल्या मेंढ्यांसह एक अनोळखी गावात पोहोचले. गावकरी त्यांना ओळखत नव्हते. काही लोक म्हणाले, हा कोण साधा माणूस आहे, मेंढ्या घेऊन आलाय, झोपडीही नाही त्याच्याकडे. एक गरीब विधवा बाई होती. तिने बाळूमामांना आपल्या झोपडीत थांबायला सांगितलं. त्यांना दूध दिलं, खायला अन्न दिलं आणि त्यांच्या मेंढ्यांसाठी चाराही आणला. त्या बाईच्या घरात काही वर्षानुवर्ष दुष्काळी परिस्थिती होती. कोणी मदत करत नव्हतं. पण बाळूमामा झोपडीत आल्यापासून सुखशांती लाभू लागली. गाय दूध द्यायला लागली. घरात अन्नधान्य येऊन गेलं. गावकऱ्यांना हे समजलं की ज्यांना त्यांनी फाटक्या कपड्यात पाहिलं होतं तो कोणी साधा माणूस नाही, तो तर खरा संत होता. त्या गावात एक आजारी मुलगा होता. डॉक्टरांनी जणू की हारच मांडली होती. त्याची आई बाळूमामांकडे गेली. बाळूमामांचे पाय पकडले. न काही बोलता बाळूमामांनी त्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. सायंकाळपर्यंत तो मुलगा चालायला लागला होता. कोणताही औषधोपचार नाही, फक्त बाळूमामांच्या.
कृपेने. मामांच्या कृपेनं सारं काही चांगलं होऊ लागलं होतं. balumama कधी स्वतः प्रचार करत नव्हते. त्यांना कोणतेही मानपान नको होतं. ज्यांना गरज होती त्यांच्याकडे ती आपोआप पोहोचायचं. कधी स्वप्नात, कधी प्रत्यक्षात, कधी त्यांच्या मेंढ्यांच्या माध्यमातून. संतत्य हे कपड्यांमध्ये नसतं, संतत्य हे कृतीतून दिसतं. आणि बाळूमामांचं संपूर्ण जीवन हे भक्ती आणि सेवेचाच आदर्श आहे. एक वेळची गोष्ट आहे, आषाढी एकादशी जवळ आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पांडुरंगाच्या दिशेने चालले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या ओवाळ्यात रस्त्यावर भक्तीची वारी सुरूच झाली होती. तेव्हा काही भक्त बाळूमामांकडे आले. मामा, आमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला याल नव का? माझ्या मेंढरांमध्ये मला विठोबा दिसतो, चला येतो तुमच्यासोबत. वारीच्या वाटेवर balumama प्रत्येक थांब्यावर भक्तांची सेवा करत होते. कुणाला पाणी दिलं, कुणाला अन्न दिलं आणि ज्यांना त्रास झाला त्यांना आधार दिला. पण त्यावेळी कोणाला वाटत नव्हतं की हा मेंढपाळ इतका मोठा संत आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात पोहोचल्यावर balumama मंदिरात गेले. विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहून त्यांनी डोळे मिटले आणि एका क्षणात जणू विठ्ठल त्यांच्या डोळ्यात उतरला. balumama बोलू लागले विठ्ठलाशी.
अरे विठ्ठला, तू आहेस इथंच भक्तांच्या हृदयात.
वारी संपली. balumama गावाकडे परत आले. पण त्या दिवशी हजारो भक्तांनी अनुभवलं, विठ्ठल चालून आला होता आणि त्याचं नाव होतं श्री सद्गुरू संत बाळूमामा.
बाळूमामा मी शरण.
आलो तुझ्या पाय.
ही गोष्ट आहे त्या संतांची ज्याने कधी शास्त्र शिकले नाही, पण ज्याच्या वागणुकीमधून धर्म, सेवा आणि भक्तीची शिकवण मिळते. त्याचं नाव आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा. एकेकाळची वेळ होती. बाळूमामा आपल्या मेंढ्यांसह एक अनोळखी गावात पोहोचले. गावकरी त्यांना ओळखत नव्हते. काही लोक म्हणाले, हा कोण साधा माणूस आहे, मेंढ्या घेऊन आलाय, झोपडीही नाही त्याच्याकडे. एक गरीब विधवा बाई होती. तिने बाळूमामांना आपल्या झोपडीत थांबायला सांगितलं. त्यांना दूध दिलं, खायला अन्न दिलं आणि त्यांच्या मेंढ्यांसाठी चाराही आणला. त्या बाईच्या घरात काही वर्षानुवर्ष दुष्काळी परिस्थिती होती. कोणी मदत करत नव्हतं. पण balumama झोपडीत आल्यापासून सुखशांती लाभू लागली. गाय दूध द्यायला लागली. घरात अन्नधान्य येऊन गेलं. गावकऱ्यांना हे समजलं की ज्यांना त्यांनी फाटक्या कपड्यात पाहिलं होतं तो कोणी साधा माणूस नाही, तो तर खरा संत होता. त्या गावात एक आजारी मुलगा होता. डॉक्टरांनी जणू की हारच मांडली होती. त्याची आई बाळूमामांकडे गेली. बाळूमामांचे पाय पकडले. न काही बोलता बाळूमामांनी त्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. सायंकाळपर्यंत तो मुलगा चालायला लागला होता. कोणताही औषधोपचार नाही, फक्त बाळूमामांच्या कृपेने. मामांच्या कृपेनं सारं काही चांगलं होऊ लागलं होतं. बाळूमामा कधी स्वतः प्रचार करत नव्हते. त्यांना कोणतेही मानपान नको होतं. ज्यांना गरज होती त्यांच्याकडे ते आपोआप पोहोचायचं. कधी स्वप्नात, कधी प्रत्यक्षात, कधी त्यांच्या मेंढ्यांच्या माध्यमातून. संतत्य हे कपड्यांमध्ये नसतं, संतत्य हे कृतीतून दिसतं. आणि बाळूमामांचं संपूर्ण जीवन हे भक्ती आणि सेवेचाच आदर्श आहे. एक वेळची गोष्ट आहे. आषाढी एकादशी जवळ आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पांडुरंगाच्या दिशेने चालले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या ओवाळ्यात रस्त्यावर भक्तीची वारी सुरूच झाली होती.
तेव्हा काही भक्त बाळूमामांकडे आले. मामा, आमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला याल नव का? माझ्या मेंढरांमध्ये मला विठोबा दिसतो, चला येतो तुमच्यासोबत. वारीच्या वाटेवर बाळूमामा प्रत्येक थांब्यावर भक्तांची सेवा करत होते. कुणाला पाणी दिलं, कुणाला अन्न दिलं आणि ज्यांना त्रास झाला त्यांना आधार दिला. पण त्यावेळी कोणाला वाटत नव्हतं की हा मेंढपाळ इतका मोठा संत आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात पोहोचल्यावर बाळूमामा मंदिरात गेले. विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहून त्यांनी डोळे मिटले आणि एका क्षणात जणू विठ्ठल त्यांच्या डोळ्यात उतरला. बाळूमामा बोलू लागले विठ्ठलाशी.
अरे विठ्ठला, तू आहेस इथंच भक्तांच्या हृदयात.
वारी संपली. बाळूमामा गावाकडे परत आले. पण त्या दिवशी हजारो भक्तांनी अनुभवलं, विठ्ठल चालून आला होता आणि त्याचं नाव होतं श्री सद्गुरू संत बाळूमामा.
balumama मी शरण आलो तुझ्या पाय.
ही गोष्ट आहे त्या संतांची ज्याने कधी शास्त्र शिकले नाही, पण ज्याच्या वागणुकीमधून धर्म, सेवा आणि भक्तीची शिकवण मिळते. त्याचं नाव आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा. एकेकाळची वेळ होती. बाळूमामा आपल्या मेंढ्यांसह एक अनोळखी गावात पोहोचले. गावकरी त्यांना ओळखत नव्हते. काही लोक म्हणाले, हा कोण साधा माणूस आहे, मेंढ्या घेऊन आलाय, झोपडीही नाही त्याच्याकडे. एक गरीब विधवा बाई होती. तिने बाळूमामांना आपल्या झोपडीत थांबायला सांगितलं. त्यांना दूध दिलं, खायला अन्न दिलं आणि त्यांच्या मेंढ्यांसाठी चाराही आणला. त्या बाईच्या घरात काही वर्षानुवर्ष दुष्काळी परिस्थिती होती. कोणी मदत करत नव्हतं. पण बाळूमामा झोपडीत आल्यापासून सुखशांती लाभू लागली. गाय दूध द्यायला लागली. घरात अन्नधान्य येऊन गेलं. गावकऱ्यांना हे समजलं की ज्यांना त्यांनी फाटक्या कपड्यात पाहिलं होतं तो कोणी साधा माणूस नाही, तो तर खरा संत होता. त्या गावात एक आजारी मुलगा होता. डॉक्टरांनी जणू की हारच मांडली होती. त्याची आई बाळूमामांकडे गेली. बाळूमामांचे पाय पकडले. न काही बोलता बाळूमामांनी त्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. सायंकाळपर्यंत तो मुलगा चालायला लागला होता. कोणताही औषधोपचार नाही, फक्त बाळूमामांच्या कृपेने. मामांच्या कृपेनं सारं काही चांगलं होऊ लागलं होतं. बाळूमामा कधी स्वतः प्रचार करत नव्हते. त्यांना कोणतेही मानपान नको होतं. ज्यांना गरज होती त्यांच्याकडे ती आपोआप पोहोचायचं. कधी स्वप्नात कधी प्रत्यक्षात, कधी त्यांच्या मेंढ्यांच्या माध्यमातून. संतत्य हे कपड्यांमध्ये नसतं, संतत्य हे कृतीतून दिसतं. आणि बाळूमामांचं संपूर्ण जीवन हे भक्ती आणि सेवेचाच आदर्श आहे. एक वेळची गोष्ट आहे.